मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, सातबारा उतार्यासंदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की काही महिन्यांपूर्वीच राज्य सरकारने विविध सरकारी कागदपत्रांमध्ये आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. मग आता सातबारा उतार्यावरही अर्जदाराच्या नावानंतर त्याच्या आईचा नावाचा समावेश करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय हा भूमी अभिलेख विभागाने घेतला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावे जमीन खरेदीनंतर जो सातबारा उतारा आहे त्या सातबारा उतार्यावर अर्जदारासह आईच्या नावाचा समावेश हा होणार आहे. त्या संदर्भात आता जी संगणक प्रणाली आहे, जी कम्प्युटर सिस्टम आहे, त्यामध्ये बदल करण्याची प्रक्रिया देखील भूमी अभिलेख विभागामार्फत सुरू आहे आणि येत्या सहा महिन्यात त्याची अंमलबजावणी देखील सुरू होणार आहे. मित्रांनो, महिला व बाल कल्याण विभागाने काही महिन्यांपूर्वीच आईच्या नावाचा समावेश करण्याचा जो महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे त्याच पार्श्वभूमीवर भूमी अभिलेख विभागानेही ही सुविधा राबवण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. मित्रांनो, विविध न्यूजपेपरमध्ये प्रकाशित झालेल्या बातमीनुसार याबाबत भूमी अभिलेख विभागातील ई फेरफार प्रकल्पाच्या ज्या राज्य संचालक आहेत माननीय सरिता नरके या म्हणाल्या आहेत की एक मे नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीचे संपूर्ण रेकॉर्ड तयार व्हायला काही वर्षांचा कालावधी जातो, मात्र सध्याच्या व्यक्तींच्या नावासोबत आईच्या नावाचा समावेश करण्यासाठी आईच्या नावाचा नवा रकाना तयार करण्यात येणार आहे. मग त्याबाबत जी संगणक प्रणाली आहे, जी कम्प्युटर सिस्टम आहे, त्यामध्ये देखील तसे बदल करण्यात येणार आहेत. आणि मग ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला येत्या तीन ते सहा महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे मग येत्या सहा महिन्यात जुन्या व्यक्तींच्या नावासोबत आईच्या नावाचा उल्लेख करणे हा शक्य होणार आहे. मग आईचा नावाचा उल्लेख करण्यासाठी, आईचे नाव लावण्यासाठी त्या व्यक्तीला ती महिला त्याची आई असल्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. त्यानंतर त्या व्यक्तीच्या नावासोबत आईचे नाव हे लावले जाईल. त्या संदर्भातील पुरावे दाखल केल्यानंतर त्याची तलाठ्यामार्फत शहानिशा केल्यानंतरच तशा प्रकारची नोंद ही होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण असा हा निर्णय आहे ज्याबद्दलची माहिती आपल्याला असणे अत्यंत गरजेचे आहे आणि मग त्या अनुषंगानेच मित्रांनो हा व्हिडिओ मी बनवला आहे.
आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.